असं स्टेटमेंट नाही आहे की तुम्ही अमुक अमुक उमेदवाराला सपोर्ट करा. त्यांचं म्हणणं होतं, आतापर्यंत इतिहासामध्ये जर आपल्या मराठा समाजाला न्याय मिळाला नसेल तर त्याच्यामध्ये मग शरद पवार शालिताईंचा वाद आपल्याला माहिती आहे. म्हणजे आता संजोग वाघेरे हे समजा शरद पवार गटाचे आहेत, त्यांचं म्हणणं एक होतं की आपल्याला जो न्याय देईल अशा आपण उमेदवाराला पाठिंबा द्यावा, असं त्यांचं म्हणणं होतं. याला देऊ नका, त्याला देऊ नका असं मतच नाही. आणि कुठलंही आमच्याही मराठा, आम्ही काय एकत्र झालोय आज त्याचं मी कारण सांगतो. मगाशी बोलतो मराठा महासंघ महाराष्ट्र राज्याचा विषय मी म्हटलं, सकल मराठा नाही म्हटलं, परंतु अनेक संघटना ह्या राज्यात देशात सगळे कार्य करत असतात. मराठा समाज म्हणून काय एक संघ सगळीकडे एका ठिकाणी असं पण नाहीये, व्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना. तर काही गटांना दिला असेल तर त्यांनी आता ती बातमी कशी आली होती की मावळ मतदारसंघातील सकल मराठा समाजाच्या वतीनं, तर मावळमध्ये आम्ही राहतो तर आम्हाला माहिती नाही, त्याचा खुलासा करण्यासाठी आज आपण एकत्र आलो. याचा अर्थ असा आहे की आम्ही त्यांनी न विचारता आम्हाला सपोर्ट केला आहे. हे सगळं व्यक्ती स्वातंत्र्यवाली सगळ्या पक्षात काम करणारी मंडळी आहेत. आता जरी असेल तरी आमच्यात काय महायुतीमध्ये काम करणारी पण सगळी मंडळी आहेत. आम्ही त्याचा खुलासा करण्यासाठी आलो की आमचं समर्थन त्यांनी घेतलेल्या निर्णयाला नाही.